सर आपला यथोचित मान सन्मान होत आहे. आपल्यास एक मायेची शाल, श्रीफल आणि सन्मान चिन्ह देऊन आम्ही सन्मानित करत आहोत. आपल्यास विनंती आहे,
पहिल्याच गुणाची कमाई करतोय जयेश. प्रथम दाखल सात नंबरचा खेळाडू
मनोज पाटील सर यांचा यथोचित मान सन्मान होत आहे. जे आज हे सामने आपले चांगल्या प्रकारे असे पार पडतात त्याचे श्रेय आपल्याच जाते. एक पंचांचं आपण काम पाहता तर आपला यथोचित मान सन्मान होत आहे. आपल्यास एक मायेची शाल, श्रीफल आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करत आहोत. पुढील मान सन्मान होत आहे
चढाईसाठी येतो जतीन घासे हनुमान चोले संघाच्या प्रांगणामध्ये खोलवर चढाईचा प्रयत्न असेल आणि एक गुण प्राप्त करतोय.
विजय पाटील. विजय पाटील सरांचा मान सन्मान होत आहे. अकादमी स्पोर्ट्स क्लब पांडापूरचे या कबड्डी संघाचे मंडळाचे अध्यक्ष
आणि आता मात्र चढाईसाठी जातोय सोनू, बारा नंबरचा जर्सी प्रदान केलेला खेळाडू.
विजयदादा यांचा मान सन्मान होत आहे. त्यांना एक मायेची शाल, श्रीफल आणि सन्मान चिन्ह देऊन आम्ही सन्मानित करत आहोत. पुढील मान सन्मान होत आहे चंद्रकांत म्हात्रे, सामाजिक कार्यकर्ते पांडापूर यांचा यथोचित मान सन्मान होत आहे. त्यांना एक मायेची शाल, श्रीफल आणि सन्मान चिन्ह देऊन आम्ही सन्मानित करत आहोत.
पुन्हा एकदा जतीन घासे चोले संघाच्या प्रांगणामध्ये खोल चढाई करतोय. गुण घेण्याचा नक्कीच प्रयत्न करतो, माघारी जातोय.
पुढील मान सन्मान होतोय प्रमोद ठाकूर, सिनियर खेळाडू यांचा यथोचित मान सन्मान होत आहे.
पुन्हा एकदा चढाईसाठी जातोय सोनू, बारा नंबरची जर्सी प्रदान केला. आज जबरदस्ती फॉर्म मध्ये असलेला हा सोनू
एक उत्कृष्ट असं खेळाडू, श्री अकादमी स्पोर्ट्स क्लब पांडापूर संघाचा एक संघासाठी एक आधारस्तंभ म्हणजे प्रमोद ठाकूर याचा यथोचित मान सन्मान होत आहे.
रनिंग हॅट्रिक करण्याचा प्रयत्न,
त्याला एक मायेची शाल, श्रीफल आणि सन्मान चिन्ह देऊन आम्ही सन्मानित करत आहोत.
नक्कीच गडी तुटण्याचा प्रयत्न आणि एक गुण प्राप्त करतोय.
पुढील मान सन्मान होतो रमेश जुईकर, सामाजिक कार्यकर्ते पांडापूर, रमेश जुईकर.
चढाईसाठी आला होतो जयेश.
आपणास विनंती असेल,
खोलवर चढाई, मध्यम बांध्याचा खेळाडू आणि टॅकल केला जातो, सक्सेसफुल टॅकल. मुंडानी दोन गुण, चोले दोन गुण.
रोहित जुईकर
मान सन्मान होत आहे. पुढील मान सन्मान होत आहे हेमंत सोमने, माजी शाखा प्रमुख शिवसेना, आपला यथोचित मान सन्मान होत आहे. आपला श्री अकादमी स्पोर्ट्स क्लब पांडापूर यांच्यातर्फे एक मायाची शाल, श्रीफल आणि सन्मान चिन्ह सन्मानित करत आहोत. मान सन्मान स्वीकारायचा आहे हेमंत सोमने.
चढाई करतो दिनेश ठासे. खोलवर चढाई करण्याचा नक्कीच प्रयत्न, माघारी जातोय. प्रत्युत्तर दाखव पुन्हा एकदा. जबरदस्त फॉर्म मध्ये असलेला सोनू जे हनुमान चोले संघाचा एक आक्रमक असा चढाई करणारा चढाई पडतो. गावदेवी मुंढाणी संघाच्या प्रांगणामध्ये खोलवर चढाई, गडी टिपण्याचा नक्कीच प्रयत्न आणि क्रॅकल केला जातो सोनू याला. आता चढाईसाठी तो जतीन हा सुद्धा एक मुंडाणी संघाचा जबरदस्त फॉर्म मध्ये असलेला बोनस मारण्याचा प्रयत्न. पाहूया बोनस होतोय काय. या सामन्यासाठी जय हनुमान स्पोर्ट्स क्लब पांडापूर यांचं मोलाचं असं सहकार्य बोनस पॉईंट श्री अकादमी स्पोर्ट्स क्लब पांडापूर यांच्यातर्फे त्यांचे आभार मानतो की आम्हाला सहकार्य केल्याबद्दल.
श
मुंढाणी चार गुण, चलो दोन गुण.
पुढील सन्मान होतोय या मंडळाचे सदस्य उमेश चोगले यांना सन्मानित केला जातोय. मायाची शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केला जाईल. जी लक्ष्मण नारायण क्रीडा नगरी दिलेले आहे, लक्ष्मण नारायण लांगी क्रीडा नगरी, या क्रीडा नगरीला सन्मानासाठी मी विनंती करतो समीर लांगी की आपल्यास इथे सन्मानित केला जाईल. आपण मंचावर उपस्थित आहोत समीर लांगी. आणि successful tackle Dinesh Dase, successful tackle Sameer Langi आपल्या इथे सन्मान होणार आहे, तरी आपण मंचावर उपस्थित राहायचं आहे. पंचांच्या भूमिकेमध्ये समीर लांगी आपण सामना झाल्यानंतर इथे सन्मानासाठी यायचं आहे. पुन्हा एकदा सोनू मंडळाच्या प्रांगणामध्ये हँडटच करण्याचा प्रयत्न आणि रनिंग हँडटच. आता मात्र गुण फरक मुंढाणी पाच आणि चोरे चार, पाच समसमान गुण. चढाईसाठी आला तर जयेश खोलवर चढाई करतोय, डावीकडून उजवीकडून जाण्याचा प्रयत्न. अरे जयेश काय करतोय, आपल्या संघासाठी गुणाचे प्राप्त करण्याचा प्रयत्न. हुलकावणी देऊन परत माघारी जातोय.
ए चार आहेत बरोबर.
चढाई सात तो हनुमान चोले संघाचा चढाईपट्टू, एक नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू पुन्हा माघारी येतोय.
सामना चालू करून घ्यायचा आहे. गावदेवी मुंढाणी संघाकडून दोन नंबरची जर्सी परिधान करून उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात, डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात काय करते पाहूया आपल्या रेड मध्ये.
कोणत्याही गुणाची कमाई न करता मात्र प्रत्युत्तर सोनू.
चढाईसाठी जातो तो सोनू. खोलवर चढाई नक्कीच करणार, आपल्या संघासाठी गुण प्राप्त करणार.
वारंवार रेड करतो सोनू.
एक जबरदस्त फॉर्म मध्ये असलेला सोनू माघारी येतोय. पुन्हा प्रत्युत्तर दाखल. चढाई करतो जयेश.
एक उत्कृष्ट अशी चढाई जयेश याची.
टॅकल केला जातो.
चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण झालेलं आहे. पुन्हा प्रत्युत्तर सोनू. मात्र आता
सोनूचा वार रोखला जातो का पाहायला मिळेल आपल्याला. नक्कीच सोनूचा वार रोखला जातोय. सोनू
म्हणल्याप्रमाणे चला कशी रेड होती, परंतु तेवढं चांगलं असं क्षेत्ररक्षण गावदेव मुंढाणी संघाकडून. पुन्हा
चढाईसाठी येतोय दोन नंबर जर्सी परिधान केला खेळाडू मुंढाणीच्या प्रांगणामध्ये खोलवर चढाई करतोय
चोळी संघाचा उगवता तारा दोन नंबरची जर्सी रेड करताना पाहतोय.
जतीन जासे चढाईसाठी जातो पुन्हा एकदा जे हनुमान चोळीच्या प्रांगणामध्ये खोलवर चढाई करतो. बोनस मारण्याचा नक्कीच प्रयत्न असेल, तसंच ट्रॅकर करण्याचा सुद्धा प्रयत्न असेल चोळी संघाचा. पुन्हा माघारी येतोय. पुन्हा एकदा जतीन जासे खोलवर चढाई चोळीच्या प्रांगणामध्ये बोनस मारण्याचा प्रयत्न, माघारी येतोय. प्रत्युत्तर दाखल. थर्ड एक नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू नक्कीच गुण प्राप्त करण्याचा प्रयत्न असेल. रनिंग हँड चेंजचा प्रयत्न, डाव्या कोपऱ्यात उजव्या कोपऱ्यात चढाई घेतोय आणि एक गुण प्राप्त करतोय. उत्कृष्ट अशी चढाई केली यांनी आणि एक गुण प्राप्त करतोय. भावना आता समोर गुणांवर झालेला आहे. जतीन घासे एक गुण प्राप्त करतोय. सहा सात, चोले सहा, मुंढाणी सात. पुन्हा एक नंबर तो खेळाडू गडी तुटण्याचा प्रयत्न असेल त्याचा. पुन्हा जतीन घासे वारंवार चढाई करतो आपल्या संघासाठी. कोण प्रवेश केला अंतिम फेरीमध्ये. पुढचा सन्मान असेल मंडप डेकोरेशन नाना याचा सत्कार होतो. नाना कुठे असेल त्यांनी डेकोरेटर नाना यांनी मंचावर यायचा, आपला सन्मान केला जातो नाना. पुन्हा खोलवर चढाई, वाट मिळवण्याचा प्रयत्न आणि माघारी जातोय. चढाईसाठी जातो जयेश चढाईच्या प्रांगणामध्ये. सोनूने काय अजून करिश्मा आपला दाखवलेला नाही, पाहूया. गेट बंद केला गेलेला आहे सोनू याला. आता मात्र चढाईसाठी ते सोनू आपला फॉर्म दाखवण्याची गरज आहे इथे. खोलवर चढाई नक्कीच असणार सोनू याची. हँडटच करण्याचा प्रयत्न पाहूया सोनू काय करतोय आपल्या संघासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या गावाच्या नावासाठी. आणि रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न नक्कीच. खरं बोलायचं, कोणी खोटं बोलू नाही. रायडर बाद.
पुन्हा एकदा जतीन घासे चढाईसाठी.
काय खोटं बोलता.
पुन्हा एकदा खोलवर चढाई चोळे संघाची. ना मात्र तीन गुणांची आघाडी मुंढाणी संघाकडे.
पुढील मान सन्मान होतोय दीपक ठाकूर, दीपक भाऊ ठाकूर, शिवसेना शाखा पांडापूर यांचा यथोचित मान सन्मान होत आहे. त्यांना एक मायेची शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन आम्ही सन्मानित करत आहोत.
रनिंग हॅट सक्सेसफुल होतो जयेश
आपण यायचं आहे आणि मान सन्मान स्वीकारायचा आहे. दीपक भाऊ ठाकूर, आपण येऊन आपला मान सन्मान स्वीकारायचा आहे.
आणि सक्सेसफुल टॅकल.
मान सन्मान होत आहे. दीपक भाऊ ठाकूर, शिवसेना शाखा प्रमुख पांडापूर यांचा यथोचित मान सन्मान होत आहे. त्यांना एक मायेची शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन आम्ही सन्मानित करत आहोत. श्री आकादेवी स्पोर्ट्स क्लब पांडापूर यांच्यातर्फे आपले स्वागत आहे की आपण आमच्या विनंतीला मान देऊन इथे उपस्थित राहिलात आणि या सामन्यासाठी आपलं नेहमी सहकार्य असतं. या सामन्यासाठी मला दहा वाजता सांगितलं मंगेश घासे सरांनी की आमची आज फायनल आहे, फायनल मी घेऊन जाणार.
जवळजवळ सामना जिंकला जातोय तो गावदेवी मुंढाणी संघाकडे.
सामना संपायला काहीशे मिनिट बाकी असताना
जवळ सामना जिंकला जातो तो गावदेवी मुंढाणी संघाकडे. चलो सात आणि मुंढाणी सोळा. स्कूल नॅशनल आणि तलाठी म्हणून कार्यरत असले प्रवीण भोईर यांना इथे सन्मानित केलं जाते. मी विनंती करतो अकादमी स्पोर्ट क्लबच्या सदस्याला की प्रवीण भोईर यांना सन्मानित केलं जावं. अंतिम विजेता होतो गावदेवी मुंढाणी संघ. उपोपांत्य फेरीचा प्रवीण भोईर यांना सन्मानित केलं जातोय.